नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, आपण ग्राफिक्सच्या मदतीनं त्यावरती एक नजर टाकूया. Mumbai आणि कोकणात 11 ठिकाणी कमी किमतीतल्या घरं उभारणीची ही संकल्पना आहे. पंतप्रधान आवास योजनेतून एकूण 33,510 घरं उभारण्याची योजना. 24 ऑक्टोबरला म्हाडाने निविदा काढली, ज्यामध्ये पहिल्यांदा येणाऱ्यांना प्राधान्य देण्यात आलं. नामांकित बिल्डर्सची निविदा काढण्याच्या प्रक्रियेवरती त्यांनी आक्षेप घेत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली. काही खास बिल्डर्सना फायदा मिळवून देण्याचा हेतू असल्याचाही यामध्ये आरोप झाला. आणि सरकारी प्रकल्प करणाऱ्यांना 100% वेटेज होतं, खासगी बिल्डर्सना 50% होतं. प्रशासकीय तांत्रिक मान्यता नसताना निविदा काढल्या गेल्या, जमीन हस्तांतरणही त्यामध्ये नव्हतं. कोकण विभागात 3600 कोटींची घरं बांधण्यासाठी आर्थिक तरतूदही करण्यात आलेली नव्हती आणि त्यामुळे या 3600 कोटींच्या निविदा रद्द करण्यात आल्या असं समजतंय.